नमस्कार. हल्ली अनेकजण शेतीसोबत जोड व्यवसाय करत असतात. या व्यवसायातून शेतकऱ्यांना चांगली कमाई करता येते. अनेकजण शेतीसोबत शेळीपालनाचा व्यवसाय करतात. जर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर आणि तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्हाला आता शेळीपालनासाठी 15 लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे. कसे ते जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हालाही मिळेल शेळीपालनासाठी कर्ज. शेळीपालनासाठी कर्ज उपलब्ध आहे हे अनेकांना माहीत नाही. देशातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यासाठी शेळीपालनासाठी कर्जाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. एखादा शेतकरी किंवा बेरोजगार तरुणाला 20 शेळ्या पाळायच्या असल्यास आता त्यासाठी त्याला शासनाकडून कर्ज आणि अनुदान मिळेल. त्यासाठी त्याला कोणत्या ठिकाणी शेळीपालन करायचे आहे याची माहिती शेळीपालन प्रकल्प अहवालात द्यावी लागेल. तसेच ती जमीन त्याच्या मालकीची आहे की भाड्याने घेऊन शेती सुरू करणार, शेळीपालनासाठी किती जमीन वापरणार, शेळी घर बांधण्यासाठी किती खर्च येईल यासारखी संपूर्ण माहिती त्याला द्यावी लागणार आहे. कर्ज नाबार्डकडून मिळेल. नाबार्डकडून शेळीपालनासाठी कर्ज देण्यात येते. या कर्जाची परतफेड करण्यासाठी जास्तीत जास्त 15 वर्षाचा कालावधी निश्चित केला आहे. शेळीपालनासाठी शेतकरी जास्तीत जास्त 15 लाख रुपयांपर्यंत कर्ज घेता येईल. याबाबत अधिक माहिती शेतकऱ्यांना नाबार्डच्या अधिकृत संकेतस्थळावर मिळते. तसेच आपण पशुसंवर्धन विभागाच्या अधिकृत वेबसाईट आणि कार्यालयाशी संपर्कही करू शकतात. तुम्हाला कर्ज मिळवण्यासाठी जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडून प्रकल्प अहवाल मंजूर करून घ्यावा लागणार. त्यानंतर शेतकऱ्याला मंजूर प्रकल्प अहवाल त्याच्या बँकेत न्यावा लागणार आहे. सादर केलेल्या सर्व कागदपत्रांची छाननी केल्यानंतरच बँक कर्ज देते, हे लक्षात ठेवावं लागणार आहे आपल्याला. एक शेळी पालनासाठी 12 स्क्वेअर फूट जमीन तर 20 शेळ्यांसाठी 240 स्क्वेअर फूट जमीन गरजेची आहे. एका शेळीसाठी 15 चौरस फूट जमीन असावी. एका शेळीच्या पिल्लांसाठी 8 चौरस फूट जमीन असावी, तर 40 शेळींच्या पिल्लांसाठी 320 चौरस फूट जमीन गरजेची आहे. म्हणजे शेळीपालनासाठी एकूण 575 चौरस फूट जागा लागेल. शेळ्यांसाठी घर बांधण्यासाठी 200 रुपये प्रति चौरस स्क्वेअर फूट जमिनीचा खर्च येईल, हे आपल्याला त्यांना दाखवावं लागणार आहे.